Hello friends, good morning, welcome back to my channel. हो, बाहेर ऊन निघालेली आहे मस्त. इवांशू इथे बसलेली आहे आणि माझा पण नाश्ता वगैरे व्हायचा आहे. जस्ट आंघोळ झाली, केस वगैरे धुतले, तर ओलेच आहेत केस. ये गे, येऊ येते. मी ॲक्च्युली तिच्या टीव्हीचा आवाज कमी केला, त्याच्यामुळे रडत आहे. पण कसं नाही, ते गाणं चालू असलं ना तर मग कॉपीराईट क्लेम येते. हे बघा, येऊ तू नाश्ता करते, त्यासाठी काय बनवून देऊ इवांशीसाठी? आता मी ओट्स देणार आहे, दुधामध्ये ओट्स टाकून तिला चारून देते आणि आमच्यासाठी पण नाश्ता बनवते. आणि खूप ड्रामा करते ही, खूप ड्रामा गर्ल आहे. थांब नका, देते ना. तर रात्री मी काही वस्तू भिजत घातलेल्या होत्या फ्रेंड्स, तर आज त्याच्यापासून मस्त असा हेल्दी नाश्ता बनवणार आहे. ही रेसिपी तुमच्यासाठी पण नवीन आहे, पण ही आपल्या महाराष्ट्रातलीच रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी. तर ते दाखवेलच मी तुम्हाला, आता तुमच्यासोबत शेअर करते. काय झालं आता हे बघा, मी TV आहे ना, टीव्हीचा आवाज फक्त कमी केला आहे. काय झालं? मम्मी बोलत आहे ना, मग इथे कॉपीराईट क्लेम येते. आणि इकडे बघा फ्रेंड्स, मी काय ठेवलं उन्हामध्ये वाढत. इथे मी बनवलं आहे मिरची, मसाला मिरची आहे. आणि इकडे आहे पास्ता. हा होममेड पास्ता आहे जो आपण वर्षभर टिकून ठेवू शकतो. याची रेसिपी पण लवकरच शेअर करणार आहे. तर चला आता मी बनवते नाश्ता. मम्माचे पिलू बघा मस्त सकाळी सकाळी लवकरच ना मस्त ऊन येऊन जाते इथे. हा घे बाई, घे ग, घे घे. ओय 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 ओय, ड्रामा गर्ल, ए ड्रामा गर्ल, ए ड्रामा गर्ल, इकडे बघ ग मम्मा गले. काय झालं, लावता नाही येत? बघ असं असं वाढवायचं. तर मी आता बंद करते. बेबीची आंघोळ अजून व्हायची आहे, तर आधी मी तिची आंघोळ करून देते आणि त्यानंतर मग नाश्ता बनवत बसेल. 750 बोल रही हूँ ना.
7:15 कैसे हुआ? 8:15 होना चाहिए.
तर फ्रेंड्स, बेबीची आता आंघोळ करून दिलेली. आळस आळस, सर्वत्र आळस. शाळेच्या सुट्ट्या लागल्या की आळसच असते मुलांची. चल चल, तयारी करून देते. इथं कशासाठी उभी झाली तू? चले उतर लवकर, ये लवकर, कपडे घालून देते. तू पण जा रे आंघोळीसाठी. चल येऊ, ये का?
Well, it's easy to see where Fiona gets her good looks from.
येऊ, चल.
हा डब्बा कशासाठी आणलाय? इकडून तिकडे, तिकडून तिकडे, सर्व डब्बे डुब्बे, सर्व सामान पाडपोड हे ते, खूप घरात पसारच पसार वाटते. आता आले अजून थोड्या वेळात मी इकडे डब्बा आणला का हा इकडे ठेवून देते एक साईडने. चल मग तयारी करून देते, चला ना. इकडे हे सर्व डब्बे ठेवले आहे, म्हणजे लवकर काढायसाठी. तांदूळ आहे, गव्हाचं आहे, इकडे बेसन ज्वारीचं पीठ आहे, ऑइल आहे, ऑइलच्या ह्या बॉटल आहेत, बेसन आहे. चल ग, काय आवी?
Wheel and a bus go round and round, round, round and round, round and round. And a wheel and a bus go round and round. चल.
तर फ्रेंड्स, बेबी झोपली, आंघोळ वगैरे झाली, तयारी करून दिली आणि आता ही झोपली. तर आता मी बनवते नाश्ता. ॲक्च्युली वेळच झाला, मुलांचं करता करताना वेळच होऊन जाते, तरी काही हरकत नाही, चला नाश्ता बनवते. यशूंची व्हायची आंघोळ. यशू जा ना बिट्टू. ॲक्च्युली आज सकाळी दूध खराब झालं, गरम करत असतानाच हे खराब झालं. तर मग याचं आता पनीर बनवून घेईल. इथे आहे फ्राईड राईस. तर मी ना यांच्यासाठी फ्राईड राईस बनवून दिलेला. म्हटलं हे थोडं बनवायला वेळच झाला असता ना, त्याच्यामुळे. आणि हे आहे आजची आपली रेसिपीसाठी. रात्रीच हे भिजत घातलं होतं मी.
तर या रेसिपीसाठी मी काय काय भिजत घातलेलं ते सांगत आहे. तर रात्रीच शूट केलेलं होतं. तर एक कटोरी मी तांदूळ घेतलेलं, तांदळापेक्षा थोडं कमी चण्याची डाळ घेतलेली, चण्याच्या डाळीपेक्षा थोडं कमी उडदाची डाळ आणि उडदाच्या डाळीपेक्षा थोडं कमी इथे गहू घेतलेला आहे. अर्धा चम्मच मेथीदाणा टाकायचा आणि आता हे ना छान धुवून घ्यायचं आहे. तर 3-4दा नळाच्या खाली मी हे धुवून घेतलेलं. त्यानंतर हे ना वाळवून घ्यायचं. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही फॅनच्या खाली ठेवून हे वाळवू शकता, उन्हामध्ये बिलकुल वाळवायचं नाही. किंवा तुम्हाला जर लवकर करायचं असेल तर अशा प्रकारे कढईमध्ये टाकूनसुद्धा तुम्ही कमी फ्लेमवरती छान ड्राय होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करताना एकदम पावडर नाही करायची आहे, याची भरड करायची आहे. जसं आपलं दलिया असते ना, दलिया कसं थोडं मोठा मोठा असते, सेम तशा प्रकारे हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर हे तुम्ही 1-2 महिन्यासाठी स्टोअर पण करून ठेवू शकता. जेव्हा पण वाटलं तेव्हा ही रेसिपी बनवू शकता. बारीक करताना ना थोडं थोडं मिक्सर घ्यायचं आणि बारीक करायचं, कारण ना याच्यामध्ये गहू असल्यामुळे हे लवकर बारीक होत नाही. आता यामधलं थोडंसं मी घेतलेलं आहे मिक्सचर आणि यामध्ये पाणी टाकलेलं आणि आता हे ना आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे फर्मेंट व्हायसाठी. जसं आपण इडलीचं करतो ना तसं सेम त्या प्रकारे. तर यामध्ये थोडं जास्त मी पाणी टाकलेलं होतं आणि रात्रभर हे ठेवलं तर हे बघा मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. डाळ वगैरे मस्त अशी फुललेली आहे. तर हे दोन प्रकारे रेसिपी बनवता येतं. तर मी आज गोडमध्ये बनवत आहे. तर मिश्रणामध्ये मी ड्राय कोकोनटचा पावडर टाकलेला, 1 किंवा 2 चम्मच तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर सोप टाकलेले आहे, अर्धा चम्मच विलायचीचा पावडर टाकलेला, 1 चम्मच दही टाकलेला आणि चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे. आता तुम्हाला किती गोड पाहिजे त्या हिशोबाने गूळ टाकायचा आहे. मिठाई कशी गोड असते ना त्या प्रकारे ही रेसिपीसुद्धा गोड असते. तर मी त्या हिशोबानेच इथे गूळ टाकलेला आहे. आता इथे मी कोळशाचा स्मोक दिलेला आहे, याच्यामुळे ना आपल्या रेसिपीला ना अजून खूप छान अशी चव येते. इथे मी टाकलेलं आहे 1 चम्मच साजूक तूप. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. गोडसुद्धा छान मेल्ट झालेलं आहे. एखादी ताट किंवा मग एखादी प्लेट घ्यायची मोठी आणि यामध्ये ना मिक्सचर टाकायचं. तर आधी मी छान तूप लावून घेतलेलं आणि पूर्ण मिक्सचर नाही टाकलेलं, अर्धच टाकलेलं, कारण हे ना थोडी अशी पातळ बनवायची असते, जशा वड्या असतात ना सेम तशा प्रकारे, ढोकळ्यासारखं जाड नाही बनवायचं. हे छान स्टीम झाल्याच्या नंतर थंड होऊ द्यायचं आणि मग कट करायचं. तर ही रेसिपी दोन प्रकारे बनवल्या जाते, गोड आणि तिखटमध्ये. तर आज मी गोडमध्ये बनवली आहे, उद्या मी तिखटमध्ये बनवेल आणि ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. वरून परत मी ड्राय कोकोनट पावडर टाकलेला आहे. तर तुमच्या लक्षात आली का ही रेसिपी काय आहे? तर मी सांगते, ही रेसिपी आहे वाफोळी आणि आज पण ही रेसिपी गावामध्ये बनवली जाते. खूप टेस्टी वाटते फ्रेंड्स ही रेसिपी आणि सोबतच हेल्दी आहे. तर मस्त अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय कराल. तर चला फ्रेंड्स, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.